ये ना हो शांता घरमा, बाहेर काय बसनी तडे, ये ना. ये राहिनी का? ये मग. पोरी, हा? काय सांगताय? शांता अक्का येले, दोन कप चहा ठेव बेटा, मस्त ठेवजो. दोन कप चहा ठेवू का? ठीक आहे. काय सांगू अक्का, आमना परसूनी रातले झोपूच दिनं नाही, अजिबात झोपू दिनं नाही. हा ओ माय, असा रडे तर बस कधी रातले पोरने काय, पोरले बी खावा नाही नी, आई पोर बी असं बट्ट भाकर खात नाही.
हो माय, दाखला पोरे तसाच राहतस.
तर त्यांना पोट दुखे का काय दुखे काहीच समजलं नाही.
आमना चिमण्या बी तसाच होता.
रातले निस्ता रडे तो, माल बी झोपू दिना नाही, नेसले बी झोपू दिना नाही. रातभर झोकानी दोरी आलाय येसनी बिन म्हणी.
देखा तो रड राहना अजून.
आखी तो माणूस ना रातले आखी बाहेर भराले जायले, भरणं कराले झोपेल नाही आखी तो माणूस. काय विगे काय माहिती आमना परसुले, नाही तर मजा ना असा गुन्हा शे तर बस कधी म्हणा परसू आजी. आई, बाळा खूप रडतोय, आणू का मी त्याला? खूपच रडतोय, काय माहिती काय झालं त्याला. तर इकडे लाईन त्याले मग. हो हो हो, काय झालं माझ्या बाळाला? लाटल्यापासून रडतोय. घ्या, खूपच रडतोय तो. काय झालं भाऊ? ओ माव, कसं रडतोय रे बाबा. कशा गुन्हा पोऱ्या आहे शांता अक्का म्हणावाला. म्हणा परशू, काय झालं भाऊ तुला? परशूला काय झालं?
इथला काय अंगात करा ना माय, काही चावणं मिळणं तर नव्हतं त्याला रातले.
असे गुंडवून दिलं मम्मीनी. सारी झालं परशूला, ये भाऊला. रडीच राहणार, रडीच राहणार. हा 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 हा. असा हात मा असा खाले राहीच नाही राहणार. काय जाईन काय नाही म्हणा भाऊ. डॉक्टरकडे बी गई तू नाव माय, सकाळी उठता उठता पहिले डॉक्टरकडे बी गेली. डॉक्टर म्हणे असे पोर काही बी असं खावा पिवा माऊ नवी म्हणे, खांडीत नवी लेवी म्हणे त्यांचा डा भाऊ. हा हा हा. माव आई पोरले बी सांगसो बिन मी, चांगलं बट्ट भाकर खात जाय बुवा असं. आई बी बट्ट भाकर खात नाही.
हा ना माय, आजकाल ना पोरी काही ऐकतीस का?
काय सांगू, इल सांगस मी असं रगड मगड काला मुडी खात जाय बुवा असं. आई भाजी भाजी खाईलेस आणि ते बट्ट तसंच राहू देस. आपण कशा खाऊत बरं? आपल्या सासवा लगे बोलत जाय, पण आपले काम करणं पडे बाई, काम करणं पडे, दिनभर काम राहे. मी तर अशी पोरगाले टाकी जाऊ माय, म्हणा पोरग असं एक महिना नस पोरग पडेल राय व. आणि इल सांगस मी आव म्हणा पोरे असा पडेल राय, तुले भेटस, तू खात जाय.
आमनं बी तसंच होतं माय, आमनी म्हातारी बी तशीच खवट होती.
आपला भाऊ चांगला राही. रडस त्यानं पोट मास दुखी राहील. आणि अशी ओवा बी खात नाही. आपण सांगू ना, ओवा खात जाय, पोऱ्याले लावत जाय, असं पोटले लावत जाय ओवा. मी मी गण सांगस तिले ओवा खात जाय बुवा असं. ओवा बी खात नाही. ओवा खावाना बी कटायस, ओवा खावायना बी तिना दात दुखतस. आय रे, आता पिंग म्हातारी बनी चालनी ती. आपण गण सांग पण आते पोरी काही ऐकतीत नाही. मी गच्ची सांगस तिले, तू आई खात जाय, जपत जाय, असं डोकाल बांधत जाय. डोकाल सुद्धा बांधत नाही, अजिबात बांधत नाही. आपण म्हणो पोऱ्याले गांजस. काय भाऊ म्हणा, भाऊ नको कसं पोट दुखी राय ना. हसली तर हसली नाही बरायनी, हसली तर नाही बरायनी म्हणा भाऊले. हसली चुई देणं पडी लय भाऊ, हसली चुई देणं पडी. भाऊले ना थोडस ते नाही ना पोट बी देखत सांगता आता मी नाही काय भाऊला पोट बी मध्ये असं कडक कडक लागी राहणं ते खावा दुखी राहणं. थोडं तेल लाईसन चुई देणं पडी त्याले. थोडं तेल पडेल होती, तेल नाही बा, तेल लाईसन बी चुई देस. काय नाही माय, रडीच राहणार तो, रडीच राहणार तो. गण सांगस माय आई पोरले. मग मग आते देख, आते शांत राहणार तो. असा उई गयता काय सांगू तुमले, नुसता हात माराय बाकी तो.
तुम्ही ध्यान ठेवत जा, तिला चांगला काला मोडी देत जा.
नाही आते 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 नाही, मी तिले आते आते असा काला मोडत जात जसं ना म्हणा हाते काही काला मोडस तिले खादा नाही का तिले देखसच. मग मी आते असा मजाना बारीक चटक काला मोड आ दोन तीन दार मोडी दिना तिने थोडसा खादा आणि बाकीना बठ्ठा फेकी दिना. मी थोडसाच खास. आपण शिरा बी जो करू ना, शिरा सुद्धा खात नाही. आपण काय म्हणू बाया तीन बाई शे बुवा, शिरा खात जाय, काही खात जाय. कोणत्या सासवा शेतीस अशा. अहो मी तिला अशी अंड्यार नाग जीव लावस. आणि ती आपली ग शेजारनी सुमनबाई, तिने उले काहीच देत नाही. हम्म. अहो माय, ती पोर अशी पाणी मा काला मोडस आणि खाईलेस. पोरग कसं शे असं गुबलं गुबलं. हा, आणि इले इथलं खावाला देस आणि या पोरग्याला अंगवर बी नाही, तिनं अंगवर बी मास्क निशी. काय करतीस पण ते मग तिनं पोरग आखी ती पोर वारमा सुद्धा जास बैतन्ना भाराला येस. तिने नऊ महिना भरस तो काम करत ती पोरनी. आणि मी नीले खाटवरून सुद्धा खाले उतरू दिनं नाही, अजिबात उतरू दिनं नाही. हो माय, नऊ महिना भरी ग्यात.
पोर डिलेवरी चालली तरी मी खाली उतरू दिनं नाही. मी स्वतः काम कर नाही माय, आपण शेतस तेवढा माई न बी जपाई जाई बुवा असं. पण आई खातच नाही ना मग खावाना पवाडा शेतस नाही नावाला. हा कितली काम करस ती.
खरंय माहिती गण काम करस ती पोर.
हाव माय, आखी शिजर सुद्धा जाय नाही तिनं. आमनी बहीण शिजर जाय तिनं वाला एक नाही ना माय, एक टाका तर नाहीच तिनं वाला काम करत नाही. आणि आपला टाइमले बी कुठे शिजर नाही फाजर होता तो माय. अशा डिलेवाऱ्या होई जाऊत आपण तवच असं बोलता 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 गरमा जाऊत नाही तवच डिलेवाऱ्या होई जाऊत. आते आते माय हो आते तर आई पोरले असं आम्ही ये ना माझे सफरचंद खाय आमको खाय अजून काय खावाडवतो काय माहीत माहिती आम्हाला तर नावे सुद्धा माहीत नाही. म्हणा भाऊ असं लयत जाये खावाडत जाये गैर खावाडे म्हण भाऊ. हम्म. आणि ती पोरले महा हो माय वार मा जाये ती खावर चटणी सुद्धा राय नी दे सुद्धा नाही ती अजिबात दे नाही.
कोल्ल वल्लच खाय हो माहिती पोर.
या गलीने ती आई सांगे ना म्हणे चटणीवर एवढी दोन दिवशी बाई मी चटणीवर तिखो सुद्धा तेल सुद्धा राय नाही म्हणे ताई, तशीच खाई म्हणे. म्हणे आम्ही तिले थोड थोड्या भाज्या देत म्हणे आणि मग खाय म्हणे. हा अशा बाया राहतीस व माय. आणि आई एकटी सुनशे बरं तिने बी एकटी उशे देव ना बरं बट किल्ली कुलूप मा ठेवस आणि आंढरी उन्यात का बऱ्या देस बरं. हा असा भेदभाव मला नाही आवडत बिन. आपली पोटणी जाईल शे ना तशी उले बी ठेवो. आपली उभी पोटनी तिने बी मायनी जन्म दिले, आपण जसा जन्म दिले तसा तीन मायनी जन्म दिले. तीन मायनी बी आपण जसे वाटला आले तसे तीन मायनी आपला घर वाटला आले. आपला होता म्हणून तीन मायनी वाट लावून आपला नाही राहता मग कस काय वाट लावती.
खरं शे माय, बाया तशाच राहतीस. काही काही बाया एकदमच.
असं काही बाईसले समजत नाही आणि तिला बी समजत नाही बी. पहिलेपासून तशीच आहे ती. आंड्रीसले सुद्धा तशी करे ती पोटण्या आंड्रीसले. हा पोटण्या आंड्रीसले सुद्धा हो माय अशी कुलूप माठे थोड थोडंच दे. मी देखील शनी. हा ती रंजनीले देल शे ना, ती रंजनीला तर असं आई करे तर बस कधी पण पोरले मजा न भेटेले तिले बी रंजनीले. हा द पोऱ्या हा मग पोऱ्या काहीतरी शे नाव माहिती मला नाही नाव सांगतायस काही इंजिनियर का फांजिनियर आहे पोऱ्या. हम्म एक पोर एक पोऱ्या आहे तिले, चांगला आहे तिनं वाला बी. हा अशी माय होती. आता उले बी तशीच करस म्हणे ऊ माय व मग उले जीव लावा तर वय आपल्या ऊ आपल्या जागे राहतीस. हा बी म्हणे ऊ बी चांगली माय, अजून बी एक शब्द सुद्धा बोलत नाही म्हणे ऊ माले अजिबात नाही बोलत. अहं.
मी बी तिले अंड्यार सारखा जीव लावस. का भाऊ का झोपी घ्या हो माय म्हणा भाऊ, थोडस चोय ना म्हणा भाऊले. आणि ती रातने ते दरा दरामा असली भराई गेवी आणि या माणसासले बी धरता येत नाही. अहो माणसले बी हाऊस, पहिला नातू आमना मला काय हाऊस. रातले झोप येते तो माई ह्या सुद्धा झोप येणी म्हणा भाऊ असा आमकात करे तर बस कधी गैर आमकात करे म्हणा भाऊ. तेच ना बी असा जीव जाये साल पोऱ्या काय रड राय ना ना भाऊले काय जाय बी बुवा असं. तेच लगे लग मला सकाळीसले हजार रुपया दिनात जाय म्हणे भाऊले काय जाय काय नाही दवाखाना मा जाय आणि भाऊले दवाखाना मिन लय म्हणे. हम्म. आपला अंडोर देखो दूर कोसरास म्हणे, आपला अंडोर न लेकरू एकटं लेकरू तुले काय काम आहे म्हणे. आज सांगत की नातू करता आम्हाला वन वन कर. हा हा माय बोलता नातू माझी तेच ना आला. हम्म. धर भाऊ. हा, झोपी घ्या हो माय म्हण भाऊ. काम झालं का पोरी बेटा तुझं? बाळा झोपून गेला. हो आई, माझं झालं काम, सर्व झालं. घे मग भाऊला घे, घे मग याला.